लाडकी बहीण, लाडका भाऊ, आता लाडका शेतकरी. मात्र या सरकारला आपण सगळ्यांनी खऱ्या अर्थाने विचारलं पाहिजे की दादांनो, तुम्ही दोन चार हजार रुपये महिन्याला आमच्या घरात देऊन आमचं मत विकत घेण्याचा प्रयत्न करताय, पण एका बाजूला महाराष्ट्रातल्या चौदा हजार जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्याचा डाव तुम्ही आखलाय, ते कशासाठी? केवळ निवडणुका तोंडावर आहे म्हणून तो तुमचा निर्णय तुम्ही बाजूला काढून ठेवलाय. काल परवा महाराष्ट्राच्या सरकारने एक निर्णय केला, जिल्हा परिषदेच्या शाळांना कंत्राटी शिक्षक नेमण्याचा निर्णय राज्य सरकारने केला. का आमच्या घरामध्ये डीएड बीएड झालेली तरुण मुलं मुली नाहीत, त्यांना रोजगाराचा अधिकार नाही, त्यांना आयुष्यभर तुम्ही काय दहा हजार रुपये पगारावर काम करायला लावणार आहेत? हे विचारणं मित्रांनो तुमचं माझं काम आहे.